नमस्कार, आज आपण काळभैरव या देवतेची माहिती बघणार आहोत. कार्तिक वद्य अष्टमीस काळभैरव जयंती असते. पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाने शिवाचा अपमान केल्यावर शिवाने काळभैरवाचे रूप धारण केले होते. काळभैरव एक शक्तिशाली देवता आहे, तसेच संरक्षण करणारी देवता मानली जाते. काळभैरवाची पूजा केल्याने धैर्य आणि सकारात्मकता वाढते. काळभैरवास अकरा भैरवांचे अधिपती असेही मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान शंकरांनी काळभैरवाची काशीचा कोतवाल म्हणून नियुक्ती केली होती. त्यामुळे काळभैरवाच्या पूजेशिवाय भगवान शंकरांचे व्रत अपूर्ण मानले जाते. भैरव हे शिवाचे एक प्रमुख गण मानले जाते आणि अनेकदा त्यांची गणना अष्टभैरवांमध्येही केली जाते. महाराष्ट्रातील अनेक ग्रामीण भागांमध्ये भैरवनाथ हे ग्रामदैवत म्हणून पूजले जाते आणि ते गावाचे रक्षण करते. पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवांनी भगवान शंकरांचा अपमान केला तेव्हा भगवान शंकरांनी क्रोधित होऊन ब्रह्मदेवांचे पाचवे शिर कापले होते. या घटनेत भगवान शंकरांनी काळभैरवाचे रूप धारण केले होते. या घटनेनंतर भगवान शंकरांना ब्रह्महत्येचे पाप लागले, जे त्यांनी काशीत जाऊन नदीत स्नान करून कमी केले. तेव्हापासून भगवान शंकरांनी भैरवाला काशीचा क्षेत्रपाल म्हणून राहण्यास सांगितले. पौराणिक संदर्भानुसार भैरव हे दैवत तांत्रिक असल्याचे सांगितले जाते. भैरवनाथ गावाचे रक्षण करणारी दैवत मानली जाते आणि अनेक गावांमध्ये त्यांची यात्रा भरते. दुसऱ्या एका कथेनुसार एकदा भगवान शंकरांवर अंधकासुराने हल्ला केला तेव्हा महादेवांनी त्याला मारण्यासाठी आपल्या रक्ताने भैरवाची निर्मिती केली. शिव आणि शक्ती या दोघांच्या पूजेमध्ये प्रथम भैरवाची पूजा करावी असे सांगितले जाते. कालिका पुराणानुसार भैरवाचे वर्णन महादेवाचे गण म्हणून केलं आहे आणि नारद पुराणानुसार काळभैरव आणि दुर्गादेवी या दोघांचीही पूजा काळभैरव अष्टमीस केली जाते. जगातील सर्व हिंदूंचे सर्वात श्रेष्ठ तीर्थक्षेत्र म्हणजे भगवान शंकरांचे श्री काशी क्षेत्र. पापांचे नाश करणाऱ्या, पुण्यदायी अशा मोक्ष देणाऱ्या या तीर्थक्षेत्राच्या संरक्षणाची पूर्ण जबाबदारी या महाकाळ भैरवावर असते. काळभैरवांची एकूण आठ रूपे आहेत. यापैकी बटुक भैरव आणि महाकाळ भैरव ही दोन रूपे महत्वाची आहेत. काळभैरवालाच नाथ भैरव म्हणतात. आजही उत्तर भारतात नाथ संप्रदायात श्री काळभैरवाचे महत्व फार आहे. काळभैरवालाच नैवेद्यात प्रत्येक अमावस्याला काळभैरवांना हार, नारळ, खडीसाखर तसेच बाजरीची भाकरी, लाल लसूण चटणी, कांद्याची पात घालून केलेले वांग्याचे भरीत व पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवितात. काळभैरवाचा बीजमंत्र ओम ह्राम ह्रीम ह्रूम रुद्रमूर्ते काळभैरवाय नमः याचा एकशे आठ वेळा जप करून जे जे काळभैरवाची पूजा करतात त्यांना प्रत्यक्ष यमदूत वंदन करतात अशी श्रद्धा आहे. काळभैरवाची मूर्ती ही काळ्या रंगाची असून तिला चार हात असतात. हातात खडग, डमरू, मोरपिसांची चवरी व त्रिशूळ असतो. त्यांनी वाघाचे चामडे पांघरलेले असते. तसेच गळ्यात रुद्राक्षांची माळ असते. काळभैरवाचे वाहन श्वान आहे.